शेतकऱ्यांनो, आता पीएम किसान योजनेत मोठा बदल झाला आहे. सरकारच्या नव्या निर्णयामुळे अनेकांना योजनेचा लाभ मिळणार नाही. तुमचं नाव यादीत आहे का? आजच्या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहोत. योजनेत करण्यात आलेले महत्त्वाचे बदल, यामागचं कारण आणि तुम्ही कसं पात्र ठरू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. दोन हजार अठरामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी लहान व सीमांत शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी पीएम किसान सन्मान निधी योजना सुरू केली. योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये तीन हप्त्यामध्ये मिळतात. मात्र योजनेच्या सुरुवातीपासूनच काही गैरवापर समोर आले. त्याच पार्श्वभूमीवर आता नियम अधिक कठोर करण्यात आले आहेत. सरकारने पीएम किसान योजनेत काही महत्त्वाचे बदल केले आहेत. आता एकाच कुटुंबातील केवळ एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. यामध्ये पती, पत्नी, मुलगा किंवा मुलगी यांपैकी फक्त एका व्यक्तीचा अर्ज स्वीकारला जाणार आहे. अर्ज करताना संपूर्ण कुटुंबाची माहिती, आधार कार्ड आणि जमीन दस्तऐवज जोडणं बंधनकारक असेल. सरकारने काही विशिष्ट वर्गांना योजनेपासून वगळलं आहे. यामध्ये डॉक्टर्स, इंजिनियर्स, आयकर भरणारे व्यावसायिक, पेन्शनधारक तसेच दोन हजार एकोणीस पूर्वी जमीन खरेदी केलेले वारसा हक्क धारक हे सर्व आता या योजनेतनं अपात्र ठरणार आहेत. सरकारने या निर्णयामागचं कारण स्पष्ट केलं आहे. योजनेचा गैरवापर रोखणे आणि खऱ्या गरजू शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचवणे. या नव्या निर्णयामुळे लाभार्थ्यांची संख्या कमी होईल, सरकारी निधी वाया जाणार नाही आणि योजना अधिक पारदर्शक बनेल. शेतकऱ्यांचे लक्ष आता एकोणीसाव्या हप्त्याकडे आहे. सूत्रांच्या माहितीनुसार हा हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये मिळण्याची शक्यता आहे. मात्र तुमचं नाव यादीत आहे का हे तपासणं खूप महत्त्वाचं आहे. शेतकऱ्यांनो, या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर या सूचना लक्षात ठेवा. सर्व कुटुंबियांची आधार माहिती अपडेट करा, जमीन दस्तऐवज व्यवस्थित ठेवा, पोर्टलवर नियमितपणे अपडेट्स तपासा, फक्त एका व्यक्तीचा अर्ज भरा आणि सर्व आवश्यक कागदपत्रे तयार ठेवा. शेतकऱ्यांनो, तुमच्या मित्र-मैत्रिणींना आणि कुटुंबियांना ही महत्त्वाची माहिती नक्की शेअर करा. ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलसोबत जुळलेलं राहा.